ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. शासनाच्या बालसंगोपन योजनेसारख्या विविध शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संतोष परदेशी आणि आशाताई परदेशी यांनी मोलाचं योगदान दिलंय, असं प्रतिपादन आमदार हेमंत ओगले यांनी केलंय. स्वर्गीय आमदार जयंतराव ससाने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बालसंगोपन योजनेचे शिबिर आयोजित करण्यात आलं. याप्रसंगी आमदार ओगले बोलत होते. यावेळी अनाथांना अनाथ प्रमाणपत्रांचं वाटप आणि एकशे वीस बालकांचे बालसंगोपन अर्ज पूर्ण करून महिला आणि बालकल्याण विभाग अहिल्यानगर या ठिकाणी सुपूर्त करण्यात आलाय. जिल्हा बँकेचे संचालक माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे म्हणालेत की स्वर्गीय जयंतराव ससाने यांनी विविध शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून जनसामान्यांना मायेचा आधार दिला. परदेशी दाम्पत्यांनी निराधार मुलांचा शोध घेऊन त्यांची कागदपत्र पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेतली. आतापर्यंत एक हजार एकशे चाळीस निराधारांना बालसंगोपन योजनेचा लाभ मिळवून दिलाय. तर यानंतर सौ आशाताई परदेशी म्हणाल्यात की विविध शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत. सर्वसामान्यांना मदत करण्याचा स्वर्गीय ससाने यांचा वारसा आम्ही जपणार आहोत. यावेळी शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर तसेच माजी सभापती बाबासाहेब दिघे, दीपालीताई ससाने, शहर काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब डावखर, माजी नगरसेवक रमेश शेठ कोठारी, कलीम कुरेशी, अशोक जगदने, संतोष परदेशी, रावसाहेब अल्लाट, सुरेश ठुबे, रियाज खान पठाण, नवाज जहागीरदार तसेच दिनेश तरटे, बाबा वायदंडे, विशाल साळवे, रोहित शिंदे, दादासाहेब जाटे, कैलास छल्लारे, संजय गोसावी, विशाल साळवे, आकाश जावळे, कल्पेश पाटणी, मयूर परदेशी आणि लाभार्थी बांधव आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
समाजसेवेशी संबंधित आहे. आम्ही राजकारणात असलो तरी नव्वद टक्के समाजसेवा आणि दहा टक्के राजकारण असा आमचा हा पहिल्यापासूनचा ठरलेला श- शिरस्ता आहे. स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेब माजी आमदार यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज या ठिकाणी एकशे चाळीस लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यात आहे. त्याच्यामध्ये काही मुलं एकल पालक आहेत, काही अनाथ मुलं आहेत, यांना महिला बालकल्याणच्या विभागातून एकशे चाळीस मुलांना आम्ही लाभ देत आहोत. मागच्याही एक वर्षापूर्वी असा जवळपास दोनशे मुलांना आम्ही लाभ दिला होता. त्याचबरोबर अडीचशे बांधकाम कर्मचाऱ्यांना आम्ही मदत केली होती. हे असे समाजसेवेचे कामं आमची चालूच असतात. आज त्या माध्यमातून या ठिकाणी एकशे चाळीस लाभार्थ्यांना मदत करण्याचं काम करत आहोत.
आमदार हेमंत भाऊ उगले आणि जिल्हा बँकेचे संचालक करणदादा ससाने, तसेच शिर्डी संस्थांचे संस्था विश्वस्त सचिनदादा गुजर असे बरेचसे मान्यवर आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. यांच्याही हस्ते मी आज यांना अनाथ सर्टिफिकेट वाटले आणि यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मी यांना नगरला घेऊन जाणार आहे. आणि ह्या सगळ्यांना न्याय मिळणं म्हणजेच आज ससाणे साहेबांना खरी मोठी श्रद्धांजली आहे. आज माझ्या एवढ्या सगळ्या महिला महिला भगिनी आज ससाने साहेबांच्या श्रद्धांजली करता आज इथं थांबल्या. आणि आज मला आज दरवेळेस माझ्या बाईटमध्ये मी सगळ्यांना सांगत असते का तुमच्या जर आसपास खरं अशा जर घटना घडलेल्या असन, कोणाच्या घरातला कर्ता पुरुष गेलेला असन किंवा मग अपंग मुलं असन, त्यांचे आईवडील अपंग असन, तर प्लीज करून माझ्या माझ्या घरी त्यांना पत्ता तुम्ही सांगा आणि यांचे पण मी प्रकरण पूर्ण करून आपण नगरला घेऊन जाऊ. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, श्रीरामपूर.